नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास पुढील भागामध्ये आरतीने आदिराजला जे काही सांगितलं त्यामुळे त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. तर नक्की काय घडलं, चला तर बघूया. रेणुका आनंदीबरोबर जे काय वागत असते त्यामुळे तिला खूप पश्चाताप होतो. ती आता हॉलमध्ये चकरा मारत असते आणि म्हणते, देवा हे काय करायला लावतोस मला, एवढ्या छोट्याशा मुलीला मी घाबरवते. त्याच वेळेस सिद्धू आनंदीला खाली घेऊन येत असतो. त्याच्यामागे भावना पण असते. रेणुका तेव्हा म्हणत असते, हे सगळं करताना मला खूप त्रास होतोय. ती मुलगी जोपर्यंत या घरामध्ये ना तोपर्यंत सिद्धू आणि भावना एकमेकाजवळ काय येत नाही. रेणुका मोठ्याने बडबडत असते. त्यावेळेस सिद्धू, भावना आणि आनंदी ऐकत असतात. रेणुका म्हणते, स्वतःच्या बाळाचा विचार करणार नाही आणि म्हणूनच हा सगळा कडवटपणा मी माझ्याकडे घेतला. आता सिद्धू भावनाकडे बघायला लागतो आणि भावना सिद्धूकडे. रेणुका म्हणते, मला माफ कर ह्या सगळ्यासाठी. तेवढ्यात सिद्धू म्हणतो आई, आणि रेणुकाच्या पायाखालची जमीनच सरकते. आता सिद्धूने ऐकलं नाही ऐकलं याचा विचार न करता रेणुका बडबडायला लागते, नाही रे सिद्धू, मला असं नव्हतं वागायचं. इकडे संतोष जयंतचा काय विचार करत नाही. घरामध्ये एवढं खायला बघून काय खाऊ आणि काय नाही असं त्याला होत असतं. तो आता ताट घेतो आणि डायनिंग टेबलवर बसतो आणि म्हणतो, वा, वीणा म्हणत होती ते अगदी बरोबर आहे, पहिल्यांदाच अगदी बरोबर बोलली, बरं झालं तिचं ऐकलं आणि इकडे आलो. तो आता घास घेणार तेवढ्यात जयंत म्हणतो, दादा तुम्ही जेवायला बसलासुद्धा. आता संतोष घाबरतो आणि तोंड फिरवतो. त्याला काय उत्तर द्यावं तेच कळत नाही. तो आता बोलायचा प्रयत्न करतो तेवढ्यात जयंत म्हणतो, मला हाक का नाही मारली? व्यंकीला सोडवण्यासाठी आरती सैरभैर होते आणि तिला आठवतं सिद्धू. ती मनात म्हणते, सिद्धू दादा नक्कीच मदत करतील. ती आता सिद्धूच्या घरी जाते. आदिराज समोर येतो. ती आता सांगते, मी आरती, भावनाची वहिनी. आदिराज म्हणतो, हो मी ओळखतो तुम्हाला, या ना आतमध्ये बसा. आता आरती गोंधळलेले बघून आदिराज विचारतो, काही प्रॉब्लेम आहे का? आरती म्हणते, सिद्धूला भेटायचं होतं, तो प्रकाश, त्याने ने व्यंकीला. आदिराज म्हणतो, सिद्धू नाही घरात, पण तुम्हाला सांगू शकता, काही प्रॉब्लेम असेल तर मी सोडू शकतो. त्याच्या बोलण्यामुळे आरतीला खूप विश्वास वाटतो. आदिराज म्हणतो, तुम्ही प्रकाशबद्दल काहीतरी बोलत होता, कोण आहे हा प्रकाश? आरती सांगते, तो ना आमच्या चाळीतलाच आहे. तो आम्हाला म्हणला की मी व्यंकीला कामाला लावतो आणि जेलमध्येच टाकलं हो. आता आरतीला खूप रडायला येतं, त्यांनी आम्हाला फसवलं हो. आता आदिराजला काय कळायचं ते कळून जातं. तो मनात म्हणतो, सिद्धू त्या माणसाला बघायला पोलीस स्टेशनला जायचं म्हणून मागे लागलाय. हा ती गोष्ट आरतीने सिद्धूला सांगितली ना तर आम्ही सगळेच गोत्यात येऊ. आता मात्र आदिराज चांगलाच गोंधळात पडतो. तुम्हाला काय वाटतं, ह्यामध्ये आदिराज काय करेल? व्यंकीला वाचवेल की स्वतःच्या घराला? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.